गिफ्टमध्ये दिल्या 21 Defender Car. Shinde सेनेवर विरोधकांसह महायुतीचा आरोप. आधी भाजप, आता काँग्रेसचाही आरोप. आलिशान डिफेंडर ठेकेदारानं कुणाकुणाला दिल्या? काँग्रेसच्या सपकाळांच्या आरोपांनी खळबळ का? राज्यात एका ठेकेदाराकडून 21 आमदारांना आलिशान डिफेंडर गाड्या भेट देण्यात आल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal यांनी हा आरोप केलाय. या आरोपांमुळे खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे भाजपनं बुलढाण्याचे आमदार sanjay gaikwad यांच्यावर Defender Car घेतल्याचा आरोप केलाय. त्यामुळे आधी भाजप आणि आता काँग्रेसनं डिफेंडर कारवरून आरोप केल्यानं राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. नेमकं काय घडतंय सविस्तर पाहूया. एकीकडे दिवाळीचे फटाके फुटत असताना राजकीय आरोपांचा एक नवा बॉम्ब फुटलाय. कारण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal यांनी सत्ताधारी आमदारांवर गंभीर आरोप केलाय. राज्यातल्या 21 आमदारांना एका ठेकेदारानं Defender Car भेट म्हणून दिल्याचा आरोप Harshwardhan Sapkal यांनी केलाय. आता तो ठेकेदार कोण आहे आणि महागड्या डिफेंडर गाड्या भेट म्हणून घेणारे ते आमदार कोण आहेत यावरून चर्चा सुरू झाली आहे. Harshwardhan Sapkal यांनी काय आरोप केलाय ते आधी पाहूया.
तर मागच्या काळामध्ये 50 खोके एकदम ओके असा जो एक नारा महाराष्ट्रामध्ये बुलंद झाला होता, तसा आता महाराष्ट्रात दुसरा एक नारा हा येऊ पाहत आहे. कारण दिवाळीचे फटाके हे फुटत असताना महाराष्ट्रातल्या सत्ताधारी आमदारांना 21 डिफेंडर ह्या एका ठेकेदारांनी गिफ्ट केलेल्या आहेत. आता त्या 21 आमदार कोण आणि गिफ्ट देणारा जो ठेकेदार आहे तो कोण, हा एक प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे आणि याचं उत्तर हे लवकरच महाराष्ट्राला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
त्याच्यामध्ये आमदार sanjay gaikwad आहे का?
21 गाड्या आहेत, एक गाडी बुलढाण्याची आहे, ती आता त्या 21 मधली आहे का 22वी आहे हे आपण सर्वांनी मिळून शोधा.
सपकाळ यांनी शिंदे सेनेचे आमदार sanjay gaikwad यांच्यावर नाव न घेता हा आरोप केलाय. पण त्यांच्या आधी महायुतीतूनच गायकवाडांवर हा आरोप झालेला आहे, ज्यामुळं गायकवाड यांच्याकडे असलेली महागडी Defender Car सध्या चर्चेचा विषय ठरतीये. या गाडीची किंमत तब्बल 2 कोटी रुपये इतकी आहे. गायकवाड यांच्याकडे असलेल्या या आलिशान कारचा वाद विरोधकांनी नाही तर महायुतीच्याच एका नेत्यानं उकरून काढलाय. हा वाद सुरू असतानाच आता काँग्रेसच्या Harshwardhan Sapkal यांनी 21 आमदारांवर आरोप केल्यानं अनेकांचे कान टवकारलेत. खरं तर गेल्याच आठवड्यात बुलढाणा भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय शिंदे यांनी आमदार sanjay gaikwad यांच्यावर गंभीर आरोप केला. गायकवाड यांनी ही महागडी Defender Car एका कंत्राटदाराकडून कमिशन म्हणून घेतल्याचा आरोप त्यांनी केला.
आज बुलढाण्यात एक डिफेंडर आलेली आहे एका कॉन्ट्रॅक्टरच्या नावावर, आज दाखल झाली आहे. ती डिफेंडर कोणाची आहे आणि कोणत्या कॉन्ट्रॅक्टच्या बाबतीमध्ये ते कमिशन कोणाला मिळालं आहे याचा शोध पत्रकारांनी घ्यावा.
मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी का याची?
नाही नाही, मुख्यमंत्र्यांचा पदचा विषय नाही आणि मुख्यमंत्र्यांच्या महाराष्ट्राचे कामं पडले हे तर इथलाच आपला PIB करू शकतो.
विजय शिंदे यांच्या आरोपांवर आमदार sanjay gaikwad यांनी स्पष्टीकरण दिलं. ती गाडी निलेश ढवळे या कंत्राटदाराची आहे. तो माझा नातेवाईक आहे आणि पक्षाचा कार्यकर्ता आहे. त्यानं 100% कर्ज काढून ही गाडी घेतली आहे. मी काही दिवस ती गाडी वापरण्यासाठी माझ्याकडे बोलावली असल्याचं गायकवाड म्हणाले.
जी गाडी आहे ते निलेश ढवळे हा कंत्राटदाराच्या आधी माझा नातेवाईक आहे आणि माझ्या पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि 1.5 कोटी रुपयाचं कर्ज त्यांनी त्याच्यावर काढलेलं आहे. आणि जी गाडी त्यांनी आधी आम्हाला म्हणजे त्याने लेजेंडर गाडी होती ती गाडी विकली आणि त्याचं डाऊन पेमेंट घेऊन म्हणजे 100% कर्जावर त्याची ती गाडी आहे. त्याच्यात काय चर्चा करायचा किंवा आरोप कौतुक करायचा विषय आहे?
त्या गाडीवर MLAचा सिम्बॉल पण टाकलेला आहे.
MLAचं सिम्बॉल माझ्या अनेक कार्यकर्त्यांनी टाकलेत. आता जोपर्यंत माझ्या मी त्याला म्हटलं जरा डिफेंडर गाडी मला पण आकर्षण होतं, मला पाहू दे जरा दिवाळी असतो मला वापरून, मग तेवढ्या करता सिम्बॉल आहे त्याच्यावर.
यावर ठेकेदार निलेश ढवळे यांनी सुद्धा Defender Car माझी आहे, मी त्यांना कोणत्याही प्रकारचं कमिशन दिलं नाही, मला गाड्यांचा छंद आहे, मी कर्ज काढून ती डिफेंडर घेतली आहे असं म्हटलंय. दिवाळीनंतर गाडी परत घेणार असून याबाबत कोणतीही चौकशी झाली तर मी सामोरा जाईन असं ढवळे म्हणाले.
मी तुम्हाला आता सांगितलं की कोणत्याच प्रकारचं माझं तुम्ही रेकॉर्ड चेक करा PWDमध्ये, नगर परिषदमध्ये मी <clears throat> 2000 I think 2023पासनं कोणतंच टेंडर दिलं नाही. उलट मला भाऊंनी हे सांगितलं की तू जवळच आहे, तू इकडे काम करू नको जास्त. मग मी माझं काम मेकरलाही चालते, खामगावला पण करतो मी काम. कंत्राटाचा परवाना तर तसा 1.5 कोटीचाच असतो, पण त्याच्यानंतर नो लिमिटवाला पण असतो, तो त्याला काही रजिस्ट्रेशनच्या गरज नसते. माझ्याकडे सर्व डॉक्युमेंट आहे, कधीही एनी टाईम तुम्ही मला कधी कोणताही प्रश्न विचारू शकता. माझ्याकडे सगळं प्रूफ आहे, ती गाडी माझीच आहे.
गाडी तुमच्याकडे कधी परत येईल आता ती?
दिवाळीनंतर घेऊ आता.
हे सगळं सुरू असताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal यांनी महाराष्ट्रातल्या सत्ताधारी आमदारांवर थेट आरोप केलाय. सपकाळ यांच्या म्हणण्यानुसार राज्यातल्या सत्ताधारी पक्षाच्या 21 आमदारांना एकाच ठेकेदाराकडून डिफेंडर गाड्या भेट म्हणून देण्यात आल्यात. आता तो ठेकेदार कोण आहे, या ठेकेदारानं अशा कोणत्या कामासाठी आलिशान कार दिल्या आणि त्या कार घेणारे ते 21 आमदार कोण आहेत असे प्रश्न चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. शिंदे सेनेकडून या आरोपांना काय उत्तर येईल ते पाहावं लागेल, पण निवडणुकीच्या तोंडावर होणारे हे आरोप राजकारण कोणत्या थराला जात आहे याची झलकच म्हणावी लागेल. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.